नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. पहलगाम घटना घडल्यानंतर आपल्या देशात पाकिस्तानविरोधात संतापाची तीव्र लाट उसळलेली होती. पाकिस्तानला धडा शिकवा अशी जनभावना असताना सरकारने सैन्यदलाला कारवाईसाठी पूर्ण मोकळीक दिलेली होती. भारतीय सैन्याने पाकिस्तानवर भयंकर हल्ला चढवत पाकिस्तानस्थित दहशतवादी तळ व हवाई तळ यांच्यावर मिसाईल आणि ड्रोनचे अचूक हल्ले करत पाकिस्तानला भूतो न भविष्यती असे दणके दिले होते. यानंतर देशातील काही विशिष्ट विचारसरणीचे लोक युद्ध थांबवा, डी-एस्कलेट अशी भूमिका मांडू लागले. अमेरिकेने मध्यस्थी करत युद्धविराम घोषित केला. त्यानंतर युद्ध थांबवा अशी भूमिका घेणारे लोक पुन्हा सरकारवर शंका उपस्थित करू लागले. अमेरिकेचं काय ऐकलं अशी टीका करू लागले. दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधींच्या आठवणी काढत पाकिस्तानच्या केलेल्या दोन तुकड्यांचा नरेटिव्ह ते माध्यमांमध्ये फिरू लागले. 3 दिवसात 3 वेळा भूमिका बदलणारे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांच्या माहितीसाठी आज आपण पाकिस्तानच्या झालेल्या दोन तुकड्यांवर प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. भारताची फाळणी झाली. पाकिस्तानच्या बाजूने देशातील सर्व मुस्लिम समाजाने स्वतंत्र पाकिस्तानची मागणी करणाऱ्या मुस्लिम लीगला भरभरून मते दिली होती. पाकिस्तानचे निर्माते मोहम्मद अली जिना हे मुंबई प्रांतातून भरघोस मतांनी निवडून आले होते. 1947ला भारत पाकिस्तान विभाजनानंतर पाकिस्तान दोन भागात विभागला गेला होता. पूर्व पाकिस्तान म्हणजे आत्ताचाच पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान म्हणजे आत्ताचा बांगलादेश. या दोन्ही भूभागांमध्ये जवळपास 1600 किलोमीटरचे अंतर होते. दोन्ही ठिकाणी भाषा, संस्कृती भिन्न होत्या. पश्चिम पाकिस्तानातील बहुसंख्य लोक बंगाली भाषिक होते आणि त्यांची संस्कृती पश्चिम पाकिस्तानातील पंजाबी, सिंधी, पठाण यांच्यापेक्षा वेगळी होती. उर्दू भाषिक प्रभाव असलेल्या पाकिस्तानात बंगाली अस्मितेला कमी लेखले जाऊ लागले होते. पाकिस्तानच्या राजकीय आणि लष्करी सत्तास्थानांवर पूर्व पाकिस्तानमधील नेत्यांचा प्रभाव दिसून येत होता. पश्चिम पाकिस्तानातील बंगाली लोकांना सत्तेत दुय्यम स्थान दिले जाऊ लागले होते. पश्चिम पाकिस्तानातील सर्व संसाधनाचा विनियोग मोठ्या प्रमाणात पूर्व पाकिस्तानच्या विकासासाठी वापरला जाऊ लागला होता. यातून पश्चिम पाकिस्तानातील जनतेची आर्थिक, सामाजिक आणि प्रत्येक गोष्टीत उपेक्षा वाढत चालली होती. अशातच 1948मध्ये पाकिस्तान सरकारने उर्दू भाषेला एकमेव राष्ट्रीय भाषा जाहीर केले, ज्याला पश्चिम पाकिस्तानातील बंगाली लोकांनी विरोध केला. बंगाली भाषेला मान्यता मिळावी म्हणून 1952मध्ये मोठे आंदोलन पाकिस्तानमध्ये सुरू झाले होते. या आंदोलनाला दडपून टाकताना पाकिस्तानी सैन्याकडून अनेक विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता, ज्याला बंगाली अस्मितेला चालना मिळत गेली होती. ही घटना बांगलादेशच्या स्वातंत्र्यलढ्याचा पाया ठरली. अशातच 1970च्या निवडणुकीत बंगाली शेख मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखालील अवामी लीगने पश्चिम पाकिस्तानात प्रचंड मोठा विजय मिळवला. पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही ठिकाणी त्यांना बहुमत मिळाले. परंतु पूर्व पाकिस्तानच्या नेत्यांनी बंगाली भाषिक लोकांच्या अवामी लीगकडे सत्ता सोपवण्यास नकार दिला. या कारणामुळे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान अशा दोन विभागात हा पाकिस्तान विभागला गेला होता. बंगाली भाषिकांचा उद्रेक वाढत असतानाच 25 मार्च 1971 रोजी उर्दू भाषिक लोकांच्या हातात असलेल्या पाकिस्तानी लष्कराने पश्चिम पाकिस्तानात ऑपरेशन सर्चलाईट सुरू केले होते. बंगाली नागरिक, विद्यार्थी आणि बुद्धिजीवींवर हल्ले सुरू झाले होते. शेख मुजीबुर रहमान यांना अटक करून तुरुंगात टाकण्यात आले होते. 26 मार्च 1971 रोजी शेख मुजीब रहमान यांनी बांगलादेशच्या स्वातंत्र्याची घोषणा केली होती. पाकिस्तान सैन्याविरोधात लढण्यासाठी बंगाली भाषिकांची मुक्तिवाहिनी नामक एक संघटना स्थापन झाली होती, ज्यात सर्वसामान्य बंगाली नागरिक, विद्यार्थी आणि बंगाली सैनिक देखील सामील झाले होते. पूर्व पाकिस्तान पुरस्कृत सैन्यदलाने पश्चिम पाकिस्तानात अतोनात अत्याचार सुरू केले. यामुळे भेदरलेले बंगाली नागरिक भारतातील आसाम, बंगाल आणि त्रिपुरा या भागात आश्रयास आले होते. या निर्वासितांची संख्या करोडोंच्या घरात होती. याचा भारतावर आर्थिक आणि सामाजिक प्रभाव पडू लागला होता. अशावेळी भारताने बंगाली भाषिकांच्या मुक्तिवाहिनीला लष्करी प्रशिक्षण, हत्यारे आणि युद्ध उपयोगी रसद पुरवण्याचा निर्णय घेतला होता. या विरोधात नंतर पाकिस्तानने भारतीय हद्दीत हवाई हल्ले सुरू केले व भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाले. या दरम्यान पाकिस्तानी सेना आणि जमाते इस्लामी, अल बदर, अल शम्स या संघटनेच्या कट्टरपंथी मुसलमानांनी पश्चिम पाकिस्तानातील बंगाली मुस्लिम आणि जोगेंद्रनाथ मंडल यांच्या मागे पाकिस्तानात गेलेल्या हिंदूंच्या कत्तली सुरू केल्या. या नरसंहारात त्यावेळी जवळपास 3.5 लाख बंगाली भाषिक लोक मारली गेली होती. भारत पाकिस्तान युद्धात त्यावेळी अमेरिका आणि चीन पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला होता. या परिस्थितीत सोव्हिएत युनियनने व्हिटो पॉवरचा वापर करीत भारताच्या बाजूने ताकद उभी केली. या युद्धात भारत वरचढ ठरत असताना जवळपास 93,000 पाकिस्तानी सैन्याने भारतासमोर आत्मसमर्पण केले होते. भारताच्या या विजयामुळे 1971ला स्वातंत्र्याची घोषणा केलेले बंगाली भाषिकांचे राष्ट्र डिसेंबर 1971ला स्वातंत्र्य झाले. या युद्धात भारताचे जवळपास 4000 सैनिक मृत्युमुखी पडले होते. मित्रांनो, थोडक्यात काय, तथाकथित आयरन लेडीने पाकिस्तानचे केलेले दोन तुकडे हे 4 लाख बंगाली आणि 4000 भारतीय सैन्याच्या प्राणाच्या आहुतीवर केले गेले आहेत.
या युद्धात व्हिटो पॉवर असलेले अमेरिका, चीन पाकिस्तानच्या बाजूने उभे असताना भारताच्या बाजूने ताकद लावणारी सोव्हिएत युनियन 1990 नंतर 15 स्वतंत्र राष्ट्रात विभाजित झालेली आहे. 1971 व आजच्या परिस्थितीत प्रचंड तफावत आहे. पाकिस्तान आता अन्नवस्त्रधारी देश बनला आहे. त्यामुळे इंदिरा गांधी आणि मोदी यांची तुलना म्हणजे काळ आणि युद्धजन्य परिस्थितीनुसार विसंगत आहे. धन्यवाद.